किनवट तालुक्यातील दहेली येथील अजय पाटील या शेतकऱ्याच्या शेतामधील केळीच्या पिकांचं रानडुकरांनी मोठं नुकसान केलंय. दरम्यान वन विभागानं नुकसानीचे पंचनामे करून योग्य भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. किनवट तालुक्यातील दहेली येथील शेतकऱ्याच्या शेतामध्ये रानडुकरांनी केळीचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. इथे शेतकरी अजय श्रीनिवास पाटील यांचं शेत सर्वे नंबर 60 मध्ये आहे. दहेली येथील शेतकरी अजय श्रीनिवास पाटील यांनी दरवर्षीप्रमाणे पीक घेण्यापेक्षा नवीन काहीतरी पीक घ्यावं म्हणून केळीची लागवड केली. कापूस पीक घ्यावं तर बोंड अळीमुळे मोठं नुकसान होतं आणि बाजरी, मूग या पिकांचे भाव घसरले आहेत आणि या पिकामध्ये देखील रानडुकरांचा धुमाकूळ असतो, त्यामुळे शेतकरी हा कायमच संकटामध्ये राहतो. ही बाब लक्षात घेऊन दहेलीच्या या शेतकऱ्यानं केळीची लागवड केली, मात्र रानडुकरांनी केळीच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. रानडुकरांनी रात्रीच्या वेळी शेतामध्ये घुसून शेतामधील केळीच्या अंदाजे 150 झाडांचं नुकसान केलं आहे आणि नासधूस केली आहे. दरम्यान शेतकरी अजय श्रीनिवास पाटील यांनी वन विभाग आणि कृषी विभागामध्ये तक्रार करून पाहणी करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. वन विभाग आणि कृषी विभागामधील कर्मचारी यांनी शेतामध्ये जाऊन पाहणी करून पंचनामा केलाय. यावेळी शेतकरी अजय श्रीनिवास पाटील यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. पंचनाम्याच्या वेळी कृषी सहाय्यक गजानन गोरे, वनरक्षक घोडके, पंचायत समिती सदस्य सत्यनारायण संकुरवार, अजय पाटील, सरपंच राकेश तोटावार, उपसरपंच प्रमोद काळे, बजरंग वाडगुरे तसेच शेतकरी विशाल चव्हाण, प्रफुल्ल काळे, महेश बोत्तानवार, अक्षय पाटील, सुरेश बोत्तानवार, गणेश बोत्तानवार आदी इथे उपस्थित होते. यावेळी कृषी सहाय्यक गजानन मोरे, वनरक्षक घोडके यांनी अहवाल पाठवून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देऊ अशी ग्वाही दिली आहे.
दैली, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. मी हे केळी नोव्हेंबरमध्ये लावलेली आहे. 3300 झाड लावलेलं आहे. हे झाड टिश्यू कल्चरचं आहे आणि मला याला 70,000 रुपये खर्च आलेला आहे. गुरुवार रात्री रानडुकराने अशा प्रकारचे नुकसान केलेले आहे. या नुकसानीला हे कृषी खात्याचे साहेब लोक आलेले आहे, पुन्हा वन विभागाचे लोक आलेले आहे. त्यांनी पाहून सर्वे करून मला नुकसान भरपाई देण्यात मदत करावी अशी माझी मागणी आहे. नसता मला आत्महत्येशिवाय काय पर्याय नाही.
किती झाड नुकसान झालं?
माझे झाड 150 झाड नुकसान झाले बा.
सर्कल या ठिकाणी दहेली शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचे जसे की कापूस, केळी, बागायत पिके, कोरडवाहू पिके ह्यांचं वन्य प्राण्याकडून नुकसान झाल्याच्या तक्रारी वन विभागाला प्राप्त झाल्या आणि त्या अनुषंगाने वन विभागाचे कर्मचारी आणि कृषी विभागाचे मी स्वतः या ठिकाणी जायमुक्यावर जाऊन शेतकऱ्याच्या शेताची नुकसानीचं सर्वेक्षण केलं आणि एक संयुक्त अहवाल आम्ही तयार केलेला आहे. आणि खरोखरच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये केळीसारख्या बागायत पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या शेतकऱ्यांना शासनाकडून जी काही मदत मिळवण्याची जी काही प्रक्रिया आहे ती आम्ही पूर्ण तयार करून संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल. बस.
मी वनरक्षक दहिली
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
TR Ghodke. वन्य प्राण्यांनी डुकरांनी केलेले कापूस आणि केळी हे मी ग्रामसभेमध्येच सांगितलं होतं की ज्याचे पण नुकसान होतंय त्यांनी वन विभाग मांडवी येथे अर्ज देऊन कळावे. आणि मी स्वतः आमचे वनपाल वरिष्ठ BR Gopane साहेब यांच्याबरोबर आम्ही, त्याच्यानंतर गोरे सर यांच्याबरोबर आम्ही सर्व शेतकऱ्याबरोबर पाहणी केली असता आत्ता बी आम्ही 15 जणांचे वन्य प्राण्याकडून नुकसान झालेले केसेस आमच्याकडे आहेत आणि ते प्रोसिजरमध्ये मांडवी येथे आम्ही सादर केलेले आहेत. तरी मी शेतकऱ्यांना ग्वाही देतो, जे की वन विभागाकडून सरकारकडून जे बी काही नुकसान भरपाई मिळेल त्याचा मी अतोनात प्रयत्न करून वन शेतकऱ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करीन.
मजर शेख, C 24 तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.